आता जसं आपण पाहतोय की काही जण परत पक्ष बदलतात, ते काही जण इकडून तिकडं, तिकडून इकडं चालूच आहे. म्हणजे जसं माकड एका झाडून दुसऱ्या झाडावर उड्या मारतं, त्याचप्रमाणे हे राजकारणी यावेळेस पक्ष बदलतात.
इकडच्या ह्या पक्षातला माणूस त्या पक्षात जातोय, त्यामुळे तर काय वाटत नाही की आता प्रश्न सुटतील म्हणून. आता डायरेक्ट इलेक्शन नंतर कळेल की काय आहे काय नाही.
सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी देशभरात सुरू आहे. आता मी पुण्यातील एका महाविद्यालयामध्ये आली आहे आणि या महाविद्यालयामध्ये जे तरुण आहेत, जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत, त्यांची अपेक्षा काय आहे, त्यांना त्यांचा खासदार कसा हवा आहे, त्यांचे प्रश्न काय आहेत, हे जाणून घेण्यासाठी आता आपण या तरुणांशी चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. यातले बरेच जे तरुण आहेत ते पहिल्यांदा मतदान करणार आहेत. काय सांगशील, पहिल्यांदा मतदान असणार आहे, काय तुझ्या अपेक्षा असणार आहे तुझ्या खासदाराकडून आणि काय मुद्दे असून डोक्यात ठेवून तू यावेळी मतदान करणार आहेस?
लोकसभा निवडणूक म्हणजे देशभरामध्ये एक संपूर्ण लोकशाहीचा एक मोठा सण मानला जातो. तर याची अनुभूती यावर्षी आम्हाला सगळ्यांना येते. आम्ही सगळे पहिल्यांदा किंवा दुसऱ्यांदा मतदान करणारे विद्यार्थी आहोत. महाविद्यालयामध्ये शिकत असताना आम्हाला अनेक अडचणी येत असतात. फेलोशिपच्या संदर्भात अनेक अडचणी असतात, स्कॉलरशिपच्या संदर्भात अनेक अडचणी असतात, जे की आमदार, खासदार, आमदार, नगरसेवक या गोष्टी डील नाही करू शकत. केंद्रातून काही गोष्टी होऊ शकतात. विद्यार्थ्यांसाठी कठोर कारवाई, कठोर नियम आणले पाहिजे या खासदारांनी, अशी आम्हाला विद्यार्थी म्हणून अपेक्षा आहे. आणि आम्हाला ज्या काही गोष्टी जास्तीत जास्त पुरवण्याचे काम हे खासदार करू शकतात. त्यामुळे विद्यार्थी प्रिय खासदार आणि विद्यार्थ्यांचा विचार करणारा खासदार जर आला तर त्यासाठी आम्ही त्याला मतं देऊ.
नक्की विद्यार्थी प्रिय खासदार आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न केंद्रात मांडणारा खासदार आम्हाला हवाय, अशा प्रकारचं मत याने व्यक्त केलंय. तू कुठून आलायस आणि तू काय विचार डोक्यामध्ये ठेवून यंदा मतदान करणार आहेस?
मी शिरूरमधून आलो आहे. तर यावेळेस माझं फर्स्ट टाइम वोट आहे. तर मी यावेळेस असा विचार करून की एक लोकशाही वाचवण्यासाठी, लोकशाही देशात, आपल्या देशामध्ये लोकशाही राज्य आणि त्यासाठी आपण काय प्रयत्न करायचा, असा ही काय गावची किंवा देशाची निवडणूक आहे, त्यासाठी खासदार आपल्या मतदारसंघात कसं काम करेल, कोणत्या प्रकल्प आपल्या मतदारसंघामध्ये आणेल किंवा खासदाराकडून विद्यार्थ्यांसाठी काय प्रश्न आहेत. आज विद्यार्थ्यांचे स्कॉलरशिपचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे हॉस्टेलचे प्रश्न आहेत, कारण विद्यार्थ्यांना हॉस्टेलला लाख लाख रुपये फी भरायला लागते, त्यासाठी काय स्कॉलरशिप सरकार देईल का, यासाठी खासदार काय प्रश्न मांडेल का, असा खासदार आपल्याला द्यायचा.
डॉक्टर अमोल कोल्हे तुमच्या शिरूरचे खासदार होते आणि आता पण आहेत, यापुढे पण त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यांनी आतापर्यंत कुठले कुठले प्रश्न केंद्रात मांडले आणि कुठले कुठले सुटलेत?
आतापर्यंत डॉक्टर अमोल कोल्हे हे तर पहिल्यांदा मतदारसंघात आलेच नाही. अमोल कोल्हे हे तसे अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत, शिरूरसाठी ते एक चांगलं काम करतात. ते त्यांनी शेतकऱ्यांसाठी कांदा असेल किंवा बैलगाड्या शर्यतीचा प्रश्न मांडले, पण जो मतदारसंघातील युवकांचा प्रश्न असेल किंवा काही शेतकरी लोकांचा प्रश्न असेल त्यासाठी त्यांनी मतदारसंघात जे दौरे करायला पाहिजे त्यांनी ते केलेले नाही आहेत, त्यामुळे ते खासदार म्हणून पूर्णपणे फेल आहेत.
काय सांगशील, सध्या वातावरण जे आहे ते पूर्ण निवडणुकीचं झालेलं आहे. तुमचे काय प्रश्न वाटतं तुला पोहोचले पाहिजे केंद्रापर्यंत?
एकंदरीत विद्यार्थ्यांचा जो विकास आहे तो जो करेल त्याला विद्यार्थी मतदान करतील. दुसरा मुद्दा असा आहे की जे आता राजकारणी आहेत तर प्रत्येक जण आजकाल पक्ष बदलतोय, काही पक्ष फुटतात आहे, काही हे चाललं. हा राजकारणात एकदम म्हणजे राजकारण एकदम लेवल खालावली गेलेली आहे. तर ह्यासाठी जे आपल्याला विकास करतील त्यांनाच यावेळेस पुणेकर निवडून आणतील. एकंदरीत जे पुण्याचा विकास करतील त्यांनाच पुणेकर यावेळेस निवडून आणतील.
तुला काय वाटतंय पुण्यामध्ये कोणाची हवा आहे?
हवा आपण आज सांगू शकत नाही, परंतु जे आपण विकास करतील, आता जसं आपण पाहतोय की काही जण परत पक्ष बदलतात आहे, काही जण इकडून तिकडं तिकडून इकडं चालूच आहे. म्हणजे जसं माकड एका झाडून दुसऱ्या झाडावर उड्या मारतं त्याचप्रमाणे हे राजकारणी यावेळेस पक्ष बदलतात आहे. तर आपण असा विचार केला पाहिजे की ज्यांनी खरंच पुण्याचा विकास केलाय, जसं आपले मुरली अण्णा मोहोळ असतील, पुण्याचे ज्यावेळेस ते महापौर होते त्यावेळेस त्यांनी एक खरंच विकास केलाय, विद्यार्थ्यांचे प्रश्न देखील त्यांनी सोडवलेत. तर आपण विचार केला पाहिजेत की खरंच ते विकास करत असतील तर 100% त्यांना निवडून आणलं पाहिजेत आणि तेच निवडून येतील अशी मला तरी वाटतं.
तू राजकारणात जाशील का? सध्या जे राजकारण सुरू आहे त्याच्यावरून तुला वाटतंय का की तू राजकारणात जाऊन प्रश्न सोडवले पाहिजेत पुढे?
आत्ताचं राजकारण बघून तर नाही वाटत की प्रश्न सुटणार आहेत, कारण की पक्ष फुटल्यामुळं राजकारणातले जे काय आहेत म्हणजे आता जे पक्ष आपण बघतोच आहे की सुटतात आहेत, इकडच्या ह्या पक्षातला माणूस त्या पक्षात जातोय, त्यामुळे तर काय वाटत नाही की आता प्रश्न सुटतील म्हणून. आता डायरेक्ट इलेक्शन नंतर कळेल की काय आहे काय नाही.
तू पहिल्यांदा मतदान करणार आहेस का आणि काय तुझे मुद्दे असणार आहेत, काय मुद्दे तुला लक्षात ठेवून मतदान करायचे?
मला तर असं वाटतं की आता सध्या विद्यार्थ्यांचे बरेचसे प्रश्न राहिलेले आहेत, जे आता मी तर ज्यालाच मतदान करेल जो आता सध्या विद्यार्थ्यांचे किंवा बऱ्याच ह्यांचे लोकांचे ज्यांचे प्रश्न सोडविल, त्यांनी ज्याला मतदानाचं म्हणजे खरं किंमत आहे त्या मताची, मी त्यालाच नक्की मतदान देईल असं मला तर वाटतं.
कुठून आलायस तू आणि काय वाटतंय की एकंदरीत काय तुझे मुद्दे असणार आहेत यावेळी, तू काय मुद्दे लक्षात ठेवून मतदान करशील?
माझं नाव श्रीकर बिराजदार, मी मूळचा निलंग्याचा आहे, लातूर जिल्हा, लातूर लोकसभा. आणि सर्व महाराष्ट्राला माहिती आहे आमची पहिली समस्या आहे पाण्याची. आम्हाला जो पाण्याचे प्रश्न सोडवून देईल आम्ही त्याला मतदान करून देईल. आम्हाला जो कोणी वेळेवरती अवेलेबल असेल, जो कोणी आमच्या इथं जर काही समस्या झाली तर स्वतःहून पुढाकार घेऊन सोडवतो, आम्ही त्याला मतदान करणार. आम्ही जात बघून किंवा आम्ही एखादा धर्म बघून, आम्ही एखादा पक्ष बघून मतदान नाही करणार. आम्ही बघणार की देशाला आश्वासक चेहरा कोणता आहे. आम्ही सर्व गोष्टी बघणार आणि मग मतदान करणार. आज जर बघायला गेलं मराठवाड्याची परिस्थिती भीषण आहे. सध्या दुष्काळ चालू आहे महाराष्ट्रात आणि दुष्काळग्रस्तांची जी शिष्यवृत्ती दिली दुष्काळग्रस्तांना आणि फी माफी दिलेली आहे, त्या सरकारला मी मतदान करणार. आणि महाराष्ट्रात बघायला गेलं तर जे आपल्या महायुतीचं सरकार आहे त्यांनी आपल्याला खूप साऱ्या गोष्टी प्रोव्हाइड केलेल्या आहेत, आपल्याला वेळोच्या वेळी मदत प्रोव्हाइड केलेली आहे आणि आश्वासक चेहरा म्हणून मोदीजींकडे बघितलं जातं. आपण असं नाही म्हणू शकत की मी आपल्या लोकल खासदारांना याच गोष्टींवरती मतदान करणार आहे. जर बघायला गेलं तर खासदार आपले पंतप्रधान निवडतात, तर मग मोदीजी हे आश्वासक चेहरा दिसतात आणि महायुतीकडे NDA कडे तो चेहरा आहे, परंतु जर आपण विपक्षाकडे बघायला गेलं, इंडिया अलायन्सकडे तर तो चेहरा नाहीये. त्यामुळे माझं मतदान तरी NDA ला असेल.
नक्कीच तर आश्वासक चेहरा जो असेल, जो आमच्या समस्या मांडू शकेल, असाच व्यक्ती आम्ही यंदा निवडून देणार आहोत. आमचे प्रश्न केंद्रात मांडणाऱ्याला आम्ही निवडून देणार आहोत, असं मत या तरुणांनी व्यक्त केलंय. पुण्याहून शगुफ्ता शेख, Lokmat.com.